आता जनाईने सांगितलं बघा, पांडुरंगा मी तुझ्या मंदिरात येत नाही, तू इथे येतोस, तू इथे येतोस बसतोस, पण हे जर मी जर सांगितलं पटणार आहे का? तुकोबाची गवर आहे, घरचे कुटी खातील, हे मी या भावविश्वातून निर्माण केलेले आहे की मी परखियाशी सांगता गोष्टी घरची, माझ्याकडे भगवान परमात्मा येतात. हे काय सांगतात? आम्ही तत्वज्ञानी आहेत, दर्शनशास्त्र माहिती आहेत, शास्त्र पुराण माहिती आहेत, दिवस रात्र त्याचं शास्त्र पुराण पठण करतो. आणि हा पांडुरंग परमात्मा आमच्या स्वप्नातही येत नाही, हिच्या बरोबर दळण दळतो. काय विश्वास ठेवतील? घरची कुटी खातील, आता कैशी जाऊ घरा नव्हे बरा लौकिक. हा लौकिक आहे, व्यावहारिक जीवन आहे, स्वीकारतील काय? मी सांगितलं तू माझ्या बरोबर येतोस, एवढं करतोस, काय विश्वास ठेवणार? माझ्या बोलण्याला जर बडबड समज, शहाण्या माणसाचं काम आहे. ज्या बोलण्यात ज्या शब्दाची किंमतच नाही ते शब्द घेऊ नयेत. ज्यांना आपल्या भावनांची कदर नाही, भावना मांडू नयेत, गैरफायदा घेतला जाऊ शकतो. जिथं आपल्या समस्या सोडवल्याच जाऊ शकत नाही, ताप आल्याच्या नंतर शिक्षकाकडे जाऊन उपयोग, तो दोन चार शब्द ताप कसा येतो हे शिकवेल, पण ताप निवारण करणार नाही. तेव्हा जिथं गरज आहे तिथंच व्यक्त झालं पाहिजे, सादर झालं पाहिजे. मग जनाईने सांगितलं आता उपयोग नाही, मग आता करायला काय पाहिजे? शांत बसली. कृष्णा पांडुरंगा, आता माझा न्याय कायदा सर्वस्व तूच आहेस, आता काय करायचंय? तारीसी अथवा तारी मारी, हा तू हरी तू आमोचा कैवारी, आणि तू बघ. पण एक लक्षात ठेव, विश्वास विश्वास होतो खरा पांडुरंग कृपेचा, त्याच्या कृपेचा, त्याची कृपा आहे, त्याचा विश्वास आहे. आणि अशा प्रसंगी जनाईनं सूर रचलेला आहे. आता हे सगळ्यांनी पकडलेलं सोनं सिद्ध झालेलं आहे, सुळावर जनाईला द्यायला घेतलेला आहे, हात जोडले, डोळ्यातून घळघळ अश्रू आहे. मरणाला भिणारे संत नसतात. मरण माझे मरून गेले, अवघा झालो अमर. मरण नाही कसला, हा मग मी भीते कशाला भगवंता? ही जनी आहे ना, ही जनी पांडुरंगाची होती, हे सगळ्यांना माहिती आहे. आज ही चोरी कुणी केली, खरी की खोटी मला नाही माहिती, पण तुझ्या भक्ताची बदनामी होईल, तुझ्या लेखा. बघा, पंचपक्वानाचं जेवण वाढलेल्या पंक्ती आहेत, महालक्ष्मी जेवण आहे, आणि तिथं माय सवाष्णबाई म्हणून बोलवलेली आहे, तिच्याबरोबर छोटस.